I think जे चाललं होतं, घडामोडी जे चालल्या होत्या, संगीत खुर्ची ॲक्च्युली वाटत होती की जो पटकन बसेल त्याची खुर्ची. तर जो कोणी बसेल खुर्चीवर ते जनतेच्या हितासाठी करावं त्यांनी, एक सुख समृद्धी, एक प्रोग्रेस असावं त्याच्या राजकारणात.
मंडळी, लोकमत फिल्मीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आलेलो आहोत खुर्ची सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला आणि अर्थात खुर्ची जिथे म्हटलं तिथे राजकारण आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपल्या सगळ्यांचा लाडका बॉलिवूडमध्ये हिंदी सिनेमांमुळे तो आपल्याला माहिती आहे, बिग बॉसमुळे माहिती आहे आणि राकेश बापट आपल्यासोबत आहे. तो मराठमोळा असल्यामुळे आमच्या जवळचा आहे जास्त आणि हिंदीत छान रुळला आहेस, त्यामुळे आणखीन अभिमान वाटतो. पण खुर्चीसाठी आपण आता बोलूया. खूप ऐकतोय आपण खुर्चीमध्ये तुझी वेगळी सरप्रायझिंग भूमिका आहे, पण त्या अनुषंगाने मला असं वाटतं राकेशला खुर्ची म्हटलं की राजकारण, राजकारण किती आवडतं आणि तू राजकारणाकडे कसा बघतो आजच्या राजकारणाकडे?
तो सर्वात एक मोठा प्रश्न आहे, कारण की त्याचं ओपिनियन देणं खूप अवघड आहे. कारण की I think जे चाललं होतं, घडामोडी जे चालल्या होत्या, संगीत खुर्ची ॲक्च्युली वाटत होती की जो पटकन बसेल त्याची खुर्ची. पण I actually don't have opinion about politics as such, because मला तरी वाटतं जो कोणी बसेल खुर्चीवर ते जनतेच्या हितासाठी करावं त्यांनी, एक सुख समृद्धी, एक प्रोग्रेस असावं त्याच्या राजकारणात. I think that is most important आणि it's very important to feel the responsibility whoever sits on that chair. आता we as a common man, we can do our duties of voting, पण beyond that you know how it is. So that's why there is no point in एवढं ओपिनियन देणं. त्याच्यात काय मला स्वतःला ऑनेस्टली पॉईंट वाटत नाही आणि मी देत पण नाही त्याच्यावर जास्ती ॲक्च्युली.
तू आता वोटिंगवर म्हणालास आणि खुर्ची आहे त्यामुळे ते वोटिंगशी कनेक्टेड आहे. सो मतदान तू करतोस का? शूटिंगमुळे कदाचित तुमचं बऱ्याचदा मिस होत असेल, तुम्ही कुठल्या देशात असाल दुसऱ्या आणि आपल्याकडे वोटिंग होत असेल तर मिस होत असेल, पण मतदान तू आवर्जून करतोस का, की नाही जाऊ दे कंटाळा आला असं असतं?
नाही, मी नक्की जाऊन करतो, because I think I am a responsible citizen. Me actually as responsible audience पण आहे की जरी मी फिल्म स्वतः जाऊन थिएटरमध्ये नाही बघितलं तरी मी माझं तिकीट बुक करतो प्रत्येक फिल्मसाठी. सो त्यामुळे I think I am a responsible person whereas politics or entertainment is concerned, दोन्हीकडे.
एक आपण असताना जसं आता खुर्ची सिनेमा असल्यामुळे माझ्याकडे पॉलिटिकल हे जास्त थोडे मी बघते तसं की असं असतं आपण प्रत्येक पक्ष, बरेच पक्ष आहेत, पण आपल्याला आपण भले फॉलोअर नसलो त्यांचे, पण त्यांची एक विचारसरणी असते जी आपल्याला आवडत असते. तो पक्ष आपल्याला तसा आवडत असतो, आपला फेवरिझम नाही असतं पण तो आवडत असतो, आपण त्याला थोडंसं फेवर असतो. तर असा कुठला पक्ष आहे जो राकेशला वाटतं की असं काही मी त्या पक्षाचा वगैरे नाही, पण मी त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघतो, त्यांची विचारसरणी मला आवडते?
I think looking at the scenario जे आत्तापर्यंत चाललंय, मोदीजी जेव्हापासून आले तेव्हापासून सी लोकं खूप काय काय म्हणतात की there are boon and bane in everything, right? पण where I see progress, I feel it's good. आणि मला तरी दिसतंय जे घडामोडी झाल्यात आणि समोर जे लोकांचं आहे, म्हणजे जे प्रोग्रेस आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा आपली GDP suppose त्याच्यावर विचार केला तर yes, the country is progressing and I feel it's good for the country to have a leader like him. So काही ड्रॉबॅक्स आहेत, पण काही काही खूप चांगले पॉईंट्स पण आहेत. पण at the end of it is progress and people's happiness and the GDP of the country is very important. Economy is very important. ते असेल तर then obviously a common man is going to benefit slowly.
कोणाची भाषणं तुला जास्त आवडतात राजकारणात?
<sighs> मला मोदीजींचं खूप आवडतं. The way Atal Bihariji होते त्यांचं खूप आवडायचं मला. लॉट ऑफ पीपल, एक सरोजिनी नायडू एक ते खूप जुन्या होत्या, त्यांचं ते खूप she used to speak very well. आता I think Modiji is the best, he is my favourite. आणि आता कधी कधी माहीत नाही, I think that's it, तेवढंच.
बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे जे भाषणासाठी बेसिकली लोक.
Balasaheb Thackeray obviously, sorry, how can I forget that. Balasaheb Thackeray, Raj Thackeray, त्यांचं खूप मला विनोदी वाटतं त्यांचं भाषण कधी कधी आणि ते दमदार आहेत. म्हणजे as a orator they are as super as orators.
Okay. मला आपण जसं म्हणतोय की आता तू खुर्चीमध्ये सिनेमामध्ये ज्या पद्धतीची भूमिका करतोयस ते सरप्रायझिंग पॅकेज आहे, ते आपण बोलूच, पण त्याआधी कोणता मोदीच तू बरंच बोलतोयस नरेंद्रजी मोदींबद्दल, पण ते सोडून दुसरा असा राजकीय नेता जो तुला आवडतो, फॉलोअर वगैरे नाही पण आवडतो.
Actually I am not into politics, you ask me wrong questions. <laughs> मला कोण आवडतं? Actually I don't have opinion about politics, त्यामुळे मी I am the wrong person to answer it.
असं बघूनच आवडतं. जसं बाळासाहेब ठाकरे तू म्हणालास की हो मला भाषणं आवडतात, तसंच असंच पर्सनॅलिटी आवडते.
I think Modi, I have seen Modiji in real आणि त्यांचा ऑराच एक काहीतरी वेगळा आहे. आणि as a politician there something एक गॉडली आहे त्यांच्यामध्ये. जेव्हा ते येतात, पर्सनली बघतो त्यांना आपण, एक वलय आहे त्यांच्या आजूबाजूला, ते I think ते दिसतं मला वाटतं. I think I like his aura.
खुर्चीसाठी specific जसं सरप्रायझिंग एलिमेंट आहे पॅकेज, तुझा लुकही आम्हाला तसा दिसतोय, पण असं असतं ना, बऱ्याच गोष्टी आपण ऑब्झर्व करत असतो की हे असं जसं गळ्यात तुमचं मोठं सोन्याचं गोल्डन मॅन म्हणून आता बरेच प्रसिद्ध आहेत लोक जे गोल्ड घालतात गळ्यामध्ये, व्हाईट शर्ट्स आणि हे. सो हे कॅरेक्टर करताना बेसिकली राकेशने काही स्टडी केला होता किंवा ऑब्झर्वेशन जे आहे याच्यातलं हे घेतलं, याच्यातलं हे घेतलं आणि मी माझा लुक स्वतः पण थोडंसं त्याच्यात इनपुट्स दिले.
ॲक्चुअली सांगू, ॲज अन ॲक्टर एक तुमच्यासाठी जो रोल बनवला गेला असतो डिरेक्टरनी किंवा सगळ्या टीमनी, you just have to follow that. आम्ही सगळे थोडंसं एक जास्त इनपुट आणतो त्याच्यामध्ये, पण जो रोल क्राफ्ट झालेला असतो ऑलरेडी, आम्ही येऊन त्याच्यात बसायचा प्रयत्न करतो आणि तेच मी करायचा प्रयत्न केलेला आहे. It is for an actor, it is not he as an individual working in the film, it is everybody's effort की आता डिरेक्टरचा, कॉस्ट्युमवाल्याचा, प्रोड्युसरचा, सिनेमॅटोग्राफरचा, every technical team is very important. ते डिसाईड केल्यावर मग ते रोल घडून येतो अख्खा. It's not की तुम्ही काय घालताय वगैरे, it's about how your personality comes out on screen is very important. आणि ते मला नाही वाटत की एक ॲक्टर डिसाईड करतो की हे माझा असा रोल मी असा घडवला. It's not him, it's overall everyone's effort. आणि तो चांगला एफर्ट झाला इथे आणि people were very passionate about it. कुठलाही प्रोजेक्ट विदाऊट पॅशन, कारण की क्रिएटिव्ह लोकांना विदाऊट पॅशन तुम्ही ते चमकू शकत नाहीत. एक क्रिएटिव्ह एक एलिमेंट एक असतो जो ऑलवेज कीप्स you going आणि तो असेल तर ऑब्व्हियसली एनर्जी चांगले होतात आणि सगळ्यांचे पॅशन एकत्र आले तर तो झळकतो प्रोजेक्ट. I think तसा एक हा असा झाल्यासारखं वाटतोय की सगळ्यांची एनर्जी चांगली होती याच्यात.
तू मराठी सिनेमे करतोस, पण असं एक गॅपने करतोस, अशी कंटिन्युटी का दिसत नाही? कोणी अप्रोच करत नाही की परवडत नाही असं लोकांना वाटतं की तुझं budget मोठं?
May be I think असं वाटत असेल because मला एवढे तरी ऑफर्स येत नाहीत मराठीचे म्हणून. जे येतात ते मी चांगले वाटले तर मी करतो. I am not saying I am refusing films here, पण I think it's Marathi medium is more of sensible subjects. Stories are more important than who is being cast. Scripts are the hero here. आणि एक हिरो हिरो म्हणून मला वाटतंय की मी बहुतेक फिट होत नसेल प्रत्येक रोलमध्ये, म्हणून त्याच्यामध्ये प्रॉब्ली असेल त्याच्यामुळे. But I would love to play a common man, but I will make an effort to play a common man. पण तसे रोल यायला लोकांनी तर तसं मला बघायला हवं आणि बहुतेक ते अजून बघितलेलं नाही आहे, त्यामुळे बहुतेक अजून त्यामुळे गॅपनी तुम्हाला दिसत असेल मी.
पण आता मराठी असल्यामुळे मराठी सिनेमा तू करतोयस, तर घरातले किती तुला खुश असतात की तू बाबा मराठी मूवी करतोयस राकेश, आता आम्हाला तू दिसणार आहेस आपल्या भाषेच्या मूवीमध्ये, तर ते एक त्यांच्या रिॲक्शन कशा असतात घरातल्यांच्या?
घरात आई तर माझी म्हणते, ती आईचं 75th birthday आता, ती म्हणते की माझं गिफ्ट म्हणजे तू मराठी सिरियल करावी एक आणि घरोघरी दिसायला हवं असं मी बघतो. If I can, I will do it definitely. So आईला आवडतं because Marathi obviously अभिमान असतो तो. I would love to do some good Marathi work for sure and make my people happy and content to see me.
आत्ता शेवटचा तू कुठला मराठी सिनेमा पाहिलायस आणि तुला तो आवडलाय, कशा का आवडलाय हे पण मला सांगशील?
Shit, मला ऑफ हँड आता मी खूप पाहतो सिनेमा, पण याच्यातला आता कुठला आला?
लेटेस्ट बाई पण भारी देवा, झिम्मा आहे.
बाय झिम्मा आहे, बाई पण भारी देवा आहे. मला सैराट खूप आवडला होता. I love the जो एक कॉमन मॅन लुक, एक गावची स्टोरी, एक अर्नेस्ट होतं, म्युझिक सुंदर होता. इट्स एक फार सुंदर एफर्ट होता तो, आवडला मला तो.
निश्चित. आणि आत्ता जसं तू म्हणालास तसं की आईला मराठी मालिकेमध्ये तुला पाहायचंय, नक्कीच मला वाटतं बरेच निर्माते दिग्दर्शक ऐकत असतील आणि आता <laughs> आणि अर्थातच राकेश बापट तयार आहे मराठी टेलिव्हिजनवर एंट्री करायला. सो <laughs> राकेश is ready. आणि अर्थात खुर्ची सिनेमा त्याचा येतोय, त्यामुळे अर्थात त्या वेगळ्या भूमिकेतनं तो आपल्याला दिसणार आहे.
Bring it on.
तर आपण सगळेच जण उत्सुक असाल माझ्यासारखे. Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.